या बातमीपत्राचे प्रायोजक आहे S A G L Nidhi limited. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. महानायक बिरसा मुंडा यांनी इंग्रजांविरुद्ध केलेले संघर्ष व बलिदानाची आठवण सदैव मनात तेवत ठेवण्यासाठी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सोमवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बिरसा मुंडा यांची एकशे शेहेचाळीसावी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अनेकांनी त्यांच्या वीरगाथांची आठवण करून देत त्यांना मानवंदना अर्पण केली. आजही बिरसा मुंडा यांचे कार्य आणि त्यांनी केलेले आंदोलन यामुळे बिहार आणि झारखंडमधील लोक त्यांना देवासारखे पूजतात. बिरसा यांनी मुंडा विद्रोह पारंपरिक भूव्यवस्था बदलण्यासाठी केला होता. जमीनदारांकडून आदिवासींचा होणारा छळ संपवण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. बिरसा यांनी नैतिक आचरणाने शुद्धता, आत्मसुधार आणि एकेश्वरवादाचा उपदेश दिला. त्यांनी ब्रिटिश सत्तेला नाकारले आणि आपल्या अनुयायींना सरकारला कर न देण्याचा आदेश दिला. लहानपणापासूनच बिरसा मुंडा चंचल होते. केवळ आपल्या वयाच्या पंचविसाव्या वर्षी तरुणपणीच त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारून लढा दिला होता. अठराशे पंच्याण्णव साली त्यांना इंग्रजांकडून अटक करण्यात आली. हजारीबाग येथील तुरुंगात त्यांना दोन वर्ष शिक्षा भोगावी लागली. अठराशे पंच्याण्णव ते एकोणावीसशे दरम्यान मुंडा समुदाय आणि ब्रिटिश सैनिकांमध्ये युद्ध होत राहिले. बिरसा मुंडा यांनी या दरम्यान इंग्रजांना पुरते हैराण करून सोडले होते. अशा या महान शूरवीर क्रांतिकारक बिरसा मुंडा यांची एकशे शेहेचाळीसावी जयंती सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात साजरी करण्यात आली. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, भाजपा नेते जयंत आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, सविता कोटुरकर, किशोर देशमुख, सचिन गोळेसर, शरद जाधव, डॉक्टर दीपक श्रीमाळी, मुकुंद खर्जे, अतुल गुजराती, हितेश वर्मा आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आदिवासी जनजातीचे प्रमुख सन्माननीय बिरसाजी मुंडा यांची आज जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, नेते या ठिकाणी त्यांना विनम्र असं अभिवादन छत्रपती शिवाजी चौकामध्ये आम्ही करत आहोत. बिरसा मुंडा म्हणजे एक आद्य क्रांतिकारक होते, ज्यांनी इंग्रजांच्या अनेक अधिकाऱ्यांना, उदाहरणार्थ या ठिकाणी हेन्सन याला या ठिकाणी यमसदनी पाठवलं आणि त्या पहिला लढा त्यांनी उभारला. मित्रांनो, सांगायला हरकत नाही का ज्या जंगलामध्ये लपून छपून ज्या छुप्या पद्धतीने इंग्रजांविरुद्ध ल-, लढा पुकारण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा होता, सिंहाचा वाटा होता. त्याचप्रमाणे ज्या वन जमिनी होत्या त्या संरक्षित करण्याचं काम आणि त्या गोरगरिबांना देण्याचं काम बिरसा मुंडा यांच्या माध्यमातून झालं. हा खरोखरच या ठिकाणी जनतेच्या दृष्टीने एक महानायक होते आणि त्या महानायकाला आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी तालुका अध्यक्ष या नात्याने त्यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
आपल्या आज हे भारताचे बिरसा मुंडा हे आदिवासी समाजाचे आज मोठे क- कार्यशील आणि कर्तृत्ववान व्यक्ती होती आणि आज आदिवासी समाज हा तसं जर म्हटलं तर फार पुढे गेलेला आहे आणि मोदींनी पण त्यांना खूप सहकार्य केलेलं आहे. हा समाज डोंगर दर्या अशा या यांच्यातून यांचा छोटे मोठे व्यवसाय करून यांचा जो उदरनिर्वाह चालत होता, आज हा समाज शिकला सवरला आणि आज मोठे मोठे मंत्रालयात इकडे शिक्षण नोकऱ्या घेत आहेत. आणि त्यात आम्हाला अभिमान म्हणजे आज आमच्या भारतीताई पवार हे पण या आदिवासी समाजाच्याच असल्यामुळे आम्हाला फार मोठा अभिमान आहे. आणि तरी आम्ही आज या बिरसा मुंडा यांना अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी सिन्नर शहरामध्ये शिवाजी चौकात बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस अभिवादन केलं. बिरसा मुंडा हे आदिवासी समाजाचे दैवत. आदिवासी बांधवांमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड आदर, श्रद्धा आहे. आज या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भोपाळमध्ये एक अद्ययावत अशा स्टेशनचं सुद्धा उद्घाटन केलं. बिरसा मुंडा यांचं कार्य अतिशय आदर्शवत होतं. त्यांना मी विनम्र अभिवादन करतो.
बहुजन पक्षाचे मी प्रदेशाध्यक्ष सुषमा बोरसे. आमचे संस्थापक आहेत रेवणनाथजी जाधव साहेब आणि काही कारणास्तव माझी टीम नाही पोहोचली इथे, त्याबद्दल मी पण दिलगिरी व्यक्त करते. आणि आज सरांनी पण आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल आम्ही सरांचे पण आभार मानतो आणि अभिवादनासाठी इथे आम्हाला बोलवलं गेलं त्यासाठी साहेबांचं मी धन्यवाद बोलते.
आज या ठिकाणी आदिवासी आणि आपले सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित झाले. हंडे सरांनी एकलव्य बहुजन पक्ष पार्टी यांना आमंत्रित केल्याबद्दल आमचे संस्था अध्यक्ष जाधव साहेब यांच्या माध्यमातून आमच्या सुषमाताई बोरसे आणि मी सिन्नर शहर अध्यक्ष सुदाम तांबे आणि हंडे सरांनी बोलवल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि पुरुषात्म्याला अभिवादन करतो आणि नमस्कार करून.
आज इथे आपण एकलव्य आदिवासी बहुजन पक्षाच्या मार्फत आणि श्री रेवणनाथजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली इथे आज आपण सगळे बिरसा मुंडा क्रांतीवीर यांच्या <clears throat> जयंतीनिमित्त इथे उपस्थित आहोत. तरी बिरसा मुंडा हे आद्य क्रांतिकारक, यांच्याबद्दल बोलणं झालं तर खूप काही बोलण्यासारखं आहे, पण खूप का जे सामान्य माणसाला तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, का त्यांचे विचार त्या ज्या काळामध्ये ते होते, का हे आद्य क्रांतिकारक का इंग्रजांशी ज्यांनी अशा प्रकारे लढा दिला का हा माणूस असा होणं भूतो न भविष्यती असा काही आहे. तरी मी हे दोन शब्द बोलून मी माझे थोडक्यात माझे भाषण संपवतो.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, R T G S, N E F T, I M P एसद्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित दोन लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. S A G L fix deposit योजना, एस ए जी एल धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, एस ए जी एल आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad group limited.